माझ्या अनेक भगिनी मंगळागौरचे कार्यक्रम आयोजित केले मला त्यांना आवर्जून सांगायचे पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत असायची सासुरवाद असायचा या सणांच्या निमित्ताने या महिला भगिनीना घराच्या बाहेर पडताना काही आपल्या गोष्टी इतर मैत्रिणींना सांगायच्या आणि म्हणून या सणांच्या निमित्ताने बाहेर पडताना मा ह्या मंगळागौर किंवा इतर गाण्यांच्या माध्यमातून किंवा कार्यक्रम सणांच्या माध्यमातून त्या संवाद साधत होत्या आता जग बदललंय हे स्पर्धेचं जग आहे आता एकतीस टक्के महिला महाराष्ट्रामध्ये वर्गी गोमन म्हणून काम करतात आता स्पर्धा ही स्वतःची आहे या स्पर्धेच्या स्वतःला ठेवण्यासाठी तिला अनेक तोंड द्यावं लागतं पण सुद्धा काही प्रश्न आमच्या आहे तिथंच आहे आजही आम्हाला वंशाला वारसदार हवा म्हणून गर्भात वाटणाऱ्या मुलींची हत्या करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे मी पुणेकरेन जन्मणी शिक्षण सासर माहेर सगळं माझं पुण्यातले पण मला सांगायला खर्च वाटतंय की प्रल्हाद कमी आहे विद्येचा माहेरगड असलेल्या पुण्यामध्ये आजही आम्हाला वंशाला वारसदार हवा म्हणून आपण गर्भामध्ये मुलींची हत्या करतो आणि हे करणारे तुम्ही आणि मी आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं इथं बसलेल्या मातृत्वाला मला आव्हान करायचंय या निमित्तानं आवर्जून खरेदी बाई म्हणून आपण सगळं सहन करू पण आई म्हणून सहन करू नका गर्भात वाटणारी बाल म्हणजे मुलगा किंवा मुलगी कोणी असू दे तिला जन्म हे ठणकावून आईने सांगा तर खऱ्या अर्थानं परंपरेच्या विरोधात जाऊन उभं राहिलो असं मला मनापासून वाटेल या क्रांतज्योती सावित्रीबाई फुले शिक्षणाचा वसा आणि वारसा दिला तेच हे पुणे शहर विद्याचं माहेर वगैरे असेल तेच हे पुणे शहर याच पुण्यामधून पेन्शनरांचं पुणे म्हणून ओळखलं जाणार आणि सायकलचं शहर असलेलं हे पुणेकरांची ओळख या पुणेकरांमध्ये जे जे आले त्यांना पुणेकरांनी सामावून घेतलं मोठ्या प्रमाणात वाढत असेल नागरीकरण वसतीकरण आणि यामध्ये खऱ्या अर्थानं व्यवसायाच्या शिक्षणाच्या निमित्तानं बाहेर राज्यामधून किती कोणी कसंही येऊ दे पुण्याने आपलं म्हटलं आणि त्या सगळ्यांना मोठं केलं पण म्हणून मला आवर्जून सांगायचंय पुण्याची संस्कृती आणि खऱ्या अर्थानं आपलं पुणे जोपासायचं असेल तर मुलीच्या जन्माचं स्वागत करण्याचं संकल्प जर या मंगळागौरच्या निमित्तानं केला तर मला असं वाटेल आपली नागपंचमी आणि मंगळागौर हा यशस्वी झाला आणि त्यासाठी मंगळागौरच्या माध्यमातून आम्ही ठिकाणी आव्हान करतो की पूर्वीची सासूची नंदेची रद्द करावी आणि विरोधात मुलीच्या जन्माच्या स्वागतासाठी पर्यावरणासाठी आपण संदेश द्यावा तर खऱ्या अर्थाने या मंगळागौरच्या माध्यमातून सुद्धा एक समाजामध्ये जनजागृती होईल इतकंच या निमित्तानं मी सांगेन मंगळागौरच्या टीमने सुद्धा महिला सुरक्षतेसाठी असलेला एकशे बारा क्रमांक आपल्या माध्यमातून जरूर सांगितला जावा मुलींसाठी मुलींची संख्या पण या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात दिसते मुलींसाठी असलेला टोल फ्री क्रमांक हा आणि आहे पद्धतीने सुद्धा कौटुंबिक हिंसाचाराच्या संदर्भात तुम्ही तक्रार दाखल करू शकता अशा अनेक गोष्टी आपण मंगळागावच्या माध्यमातून सांगितल्या तर माझ्या या माईमालीला लवकर समजतील त्यांच्या लक्षात राहतील त्याच्यामुळे आता इथून पुढे प्रल्हाद भाऊ आपण आता पुढच्या वर्षीचे मंगळागू हे सगळे पर्यावरण महिला सुरक्षितता आणि सबलीकरण यांच्यासाठी घेऊयात आणि माझ्या मंगळागौरच्या अतिशय सुंदर असं सा सादरीकरण आपण या ठिकाणी केलेलं आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळेजण एकत्र लिहून येऊन समाजातल्या अनिष्ट रूढी परंपरेच्या ही लढाई यशस्वीरित्या लढूयात तर खऱ्या अर्थाने आपला हा उत्सव साजरा झाला असं मला मनापासून वाटेल कोणाच्या एकदा प्रल्हादानी मला या आजच्या या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं येण्यासाठी उशीर झाला मी बदलले हे स्पर्धेचं जग आहे आता एकतीस टक्के महिला महाराष्ट्रामध्ये वर्किंग वुमन म्हणून काम करतात आता स्पर्धा ही स्वतःची आहे या स्पर्धेच्या जमान्यामध्ये स्वतःला टिकून ठेवण्यासाठी तिला अनेक संघर्षांना तोंड द्यावं लागतं पण तरी सुद्धा काही प्रश्न आमच्या आहेत तिथच आहे आजही आम्हाला वंशाला वारसदार हवा म्हणून गर्भात वाढणाऱ्या मुलीची हत्या करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे पुणे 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 मी पुणे करेन जन्माने शिक्षण सासर माहेर सगळं माझं तर मला सांगायला खंत वाटते की प्रल्हाद भाऊ आजही पुण्यामध्ये मुलींचं प्रमाण इतर जिल्ह्यापेक्षा कमी आहे विद्येचं ते घर असलेल्या पुण्यामध्ये आजही आम्हाला वारसदार हवा म्हणून आपण गर्भामध्ये मुलींची हत्या करतो आणि हे करणारे तुम्ही आणि मी आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं इथं बसलेल्या मातृत्वाला मला आव्हान करायचंय या निमित्तानं आवर्जून खऱ्या अर्थाने आपल्यातली बाई म्हणून आपण सगळं सहन करू पण आई म्हणून सहन करू म्हणजे मुलगा किंवा मुलगी कोणी असू दे तिला मी जन्म देणार हे ठणकावून त्या आईने हे तर खऱ्या अर्थानं आपण या समाजातल्या अनिष्ट रूढी <laughs> परंपरेच्या विरोधात जाऊन उभा राहिलो असं मला मनापासून वाटेल या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षणाचा वसा आणि वारसा दिला तेच हे पुणे शहर विद्येचं माहेर असलेलं तेच हे पुणे शहर याच पुण्यामधून पेन्शनरांचं पुणे म्हणून ओळखलं जाणार आणि सायकलचं शहर असलेलं हे पुणेकरांची ओळख या पुणेकरांमध्ये जे जे आले त्यांना पुणेकरांनी सामावून घेतलं मोठ्या प्रमाणात वाढत असेल नागरीकरण वस्तीकरण आणि यामध्ये खऱ्या अर्थानं व्यवसायाच्या शिक्षणाच्या निमित्तानं बाहेर राज्यामधून किती कुणी कसंही येऊ दे पुण्याने आपलं म्हंटल आणि त्या सगळ्यांना मोठं केलं पण म्हणून मला आवर्जून सांगायचंय पुण्याची संस्कृती आणि खऱ्या अर्थानं आपलं पुण्यात जोपासायचं असेल तर मुलीच्या जन्माचं स्वागत करण्याचं संकल्प जर या मंगळागौरच्या निमित्तानं केला तर मला असं वाटेल आपली नागपंचमी आणि मंगळागौर हा यशस्वी झाला आणि त्यासाठी मंगळागौरच्या माध्यमातून आम्ही अनेक ठिकाणी गेले तीन वर्षापासून आव्हान करतो नंदेची, की पूर्वीची सासूची नंदीची गाणी आता रद्द करावीत आणि बालविवाहाच्या विरोधात मुलीच्या जन्माच्या स्वागतासाठी पर्यावरणासाठी आपण संदेश द्यावा तर खऱ्या अर्थाने या मंगळागौरच्या माध्यमातून सुद्धा एक समाजामध्ये जनजागृती होईल